नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे बाबा आपल्या खिशातून 100 रुपये काढून हे पैसे मी इथे ठेवतोय असं म्हणतात आणि मग सगळे बाबांकडे बघतायत. आई विचारतात बाबांना की कसले पैसे ठेवताय तुम्ही, तर बाबा सांगतात आईंना जेवणाचे पैसे आहेत असं म्हणून. आणि मग प्रत्येकजण बाबांकडे बघायला लागतो. तर बाबा पुढे म्हणतात, आज मी जे जेवलोय ते माझ्या बायकोच्या हातचं जेवलेलो नाहीये, तर बोरथळ केटरिंग कंपनीच्या मालकिणीच्या हातचं जेवलोय. आणि मग प्रेक्षकांना सगळ्यांनाच तिथे एक वेगळा धक्का बसतो. आई बघा कशा बघत राहिल्यात बाबांकडे. बाबा पुढे म्हणतात, मग मी हे जेवणाचे पैसे दिलेच पाहिजेत ना असं, आणि म्हणतात वरती तोंड करून. आणि प्रेक्षकांना हे ऐकून ना मिताली आणि सीमा तिथे हसतायत गालातल्या गालात. बाबा पैसे ठेवतात आणि सरळ आतमध्ये निघून जातात. तर आई बिचाऱ्या मान खाली घालून तिथेच अशा निराश होऊन बसलेल्या आहेत. समीरला सुद्धा ते पटत नाही, पण कोणीच काही बोलत नाही. पण प्रेक्षकांनो, सीमा मात्र मनातल्या मनात बडबड बोलते आणि म्हणते की मला वाटलं होतं की आता नवरा बायको परत एकत्र आले की काय, असं तिच्या मनात विचार येतोय. पण बाबा असे नाही वागणार असं म्हणते. आणि त्यांचा आणि माझा एकच उद्देश आहे, तो उद्देश कुठला आहे तर बोरथळ केटरिंग कंपनी बंद झाली पाहिजे हे सीमाच्या मनात ती म्हणते आणि हसते बरं का. आणि समीरचं तिच्याकडे लक्ष गेल्यानंतर ती लगेच आपला डाव बदलते आणि म्हणते एकदम हसून, आई स्वयंपाक छान करतात. आणि प्रेक्षकांना समीर आणि आई कशा बघतात बघा त्याच्याकडे. तर रात्रीच्या वेळी ना सीमा रूममध्ये फेऱ्या मारत असते, तर तिला ते सगळं आठवतं की कसं कशाला बाहेरून मागवतोयस, मी सगळ्यांसाठी जेवण केलंय, तुम्ही इकडे या असं आईने बोलवून घेतलं होतं, ते सगळे प्रसंग आठवतायत. चला म्हणून सानू आणि इकडे समीर कसे उड्या मारत गेले होते. आणि मग ती म्हणते दरवेळेला हेच होतं, मला कमी लेखायची एक संधी त्या सोडत नाहीत, माझ्या हातात हुकमी एक्का आहे हे विसरू नका असं म्हणते. कधी चहात पडलेल्या माशीप्रमाणे तुम्हाला किल्लेदार घरातून बेघर करेन हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही असे विचार चाललेत. आणि मोठ्या आल्या अन्नपूर्णा देवी असं टोमणे मारते आणि म्हणते आता पाणी गळ्यापर्यंत आलंय, आता मला काहीतरी असं करावं लागेल की तुम्ही एकट्या पडाल आणि मी ते करेनच, बघालच तुम्ही असं म्हणते. बोरथळ केटरिंग कंपनीच्या नावाने ओम स्वाहा असं मनातल्या मनात तिचं बोलून झालेलं आहे. बघूया आता ही नेमकं काय करणार आहे बोरथळ केटरिंग कंपनीच्या नावाने. तर प्रेक्षकांनो बघा, दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली आणि सीमाचा नाटकीपणा कसा आहे ते तुम्हाला कळेल आता. तर सीमा इथे ना फोनवर बोलत येते, हा हा ठीक आहे चालेल ना, काही हरकत नाही वगैरे, हो मी घेते करून वगैरे. आणि मग मी तुला म्हणते, मी तुम्हाला जरा डायरी पेन दे, तर मी तू तिथे मोबाईल बघत बसली आहे, तर ती डायरी पेन देते मी तू सीमाला. आणि प्रेक्षकांनो सीमा बघा डायरी पेनना असं त्या कठड्यावर भिंतीच्या ठेवून लिहिते, हा सांगा वगैरे चालेल. आणि कोण येतंय येत नाही बघून ना काय करते बघा सीमा, आधी चेक करते इकडे तिकडे कोण आहे का. आणि मग त्याच्यानंतर ते डायरी पेन जे काही आहे ते लिहिता लिहिताना मुद्दाम लिहिते असं दाखवते. मितालीचं लक्ष नाही हे पण बघते ती हळूच. आणि मग तिच्या डोक्यात काहीतरी कल्पना सुचते, ती हसते आणि ते डायरी पेन प्रेक्षकांनो ती असं मुद्दामून ना म्हणजे स्वतःशी स्वतः हसते आणि डायरी पेनना ढकलून पलीकडे टाकते, म्हणजे आईंच्या हिस्स्यामध्ये टाकते ती डायरी पेन. आणि मग प्रेक्षकांनो आता काय करायचं, डायरी पेन पडलेला आवाजानंतर मिताली पण उठले, तर सीमा आता म्हणते मी मी करते कॉल, मी मी करते कॉल असं करते. आणि मग मिताली विचारते, अगं वहिनी त्या साईडला पडलं ते, आता काय करायचंय?
तर सीमा म्हणते एक एक मिनिट थांब, एक एक मिनिट थांब. आणि मग काय करते, डायनिंग टेबलची खुर्ची घेते, भिंतीच्या जवळ येते आणि मग म्हणते अगं त्यांच्या भागामध्ये ना माझे डायरी पेन पडले, कोणी नाही तर पटकन घेऊन येते, कोणी नाही बघणार. मिताली सीमाला म्हणत असते, वहिनी अगं हळू थांब, नको जाऊस. तर सीमाचं चाललंय अगं नाही कोणी बघणार नाही, मी पटकन जाऊन येते वगैरे असं करते ती. आणि प्रेक्षकांना बघा सीमा त्या भागात आहे, डायरी पेन उचलते, तोपर्यंत तिकडनं शमिका आणि स्वीटी आलेत. प्रेक्षकांना हे बहुतेक मुद्दामूनच केलंय सीमाने, कारण ते नंतर कळतंय. तर आता स्वीटी आणि शमिका येतात, सीमा वहिनी भाभी तुम्ही काय केलं हे? तर शमिका म्हणते वहिनी तू आता भिंत ओलांडून आलीस ना असं विचारते आणि म्हणते परमिशन पण नाही घेतलीस तू असं म्हणते बरं का. तर सीमा बघा कसं नाटक करते आता आणि डोक्याला हात लावते आणि म्हणते अरे देवा माझ्या ना लक्षात नाही आलं, हे नोटपॅड आणि पेन खाली पडलं, ते घ्यायच्या नादामध्ये ना मी पटकन भिंत ओलांडली. तर शमिका म्हणते अगं मला कशाला सॉरी म्हणतेस, तूच नियम बनवलास आणि तू तोडलास, आम्हाला काय. आणि मग प्रेक्षकांना ते नियमाची लिस्ट वगैरे ते सगळं शमिका इथे ऐकून दाखवते इथे आणि ते गोष्टी आठवते की इथे यायची हे नियम मला लावायचे होते तर मी काय केलं होतं, इथे आले, आईंची परमिशन घेतली आणि मग मी आत आले, आता मला पुन्हा जर काय यायचं असेल तसंच मी करणार इकडे, तर असा परत वळसा घालून मी जाणार वगैरे. आणि मग सीमा बघा कशी बघते. तर स्वीटी लगेच तिला म्हणते सीमा वहिनी म्हणून असे रूल्स बनवायचेच नाहीत ना, पण काही हरकत नाही, चालेल आम्हाला असं म्हणते स्वीटी. आणि मग लगेच सीमा म्हणते नाही नाही असं कसं, तुम्हाला चालत असेल पण मला नाही चालणार, रूल्स हे रूल्स आहेत असं म्हणते बरं का. नवीन डाव बघा सीमाचा. आणि मग सीमा परत म्हणते आता माझ्याकडून नियम मोडला म्हटल्यावर आता मी स्वतःला शिक्षा करून घ्यायला हवी स्वतःला. तर मिताली पण वहिनी अगं असं म्हणते तिकडनं. तर सीमा बघा, स्वीटी बघा कशी बघते आणि सीमा काय करते बघा, सीमा ना स्वतःच्या हाताने इकडे स्वतःच्या थोबाडीत मारून घेते 2-4 फटके चांगले. आणि हा सगळा जो प्रकार चाललाय तो मिताली ओरडून म्हणते अगं वहिनी काय करतेस तू. आणि प्रेक्षकांना आई पण तिकडनं आल्यात बघा दारात आणि मग लगेच आईंचा जीव वरखाली होतोय. सीमा असं म्हणून आई हाका मारत असतात, काय मारून घेतेस तू स्वतःला, तर यांनाच विचारा असं सीमा वर्तन करून म्हणते. आणि मग पदर बिदर खोचते आणि दरवाजात जाऊन ना इकडे अंगठे धरून उभी राहते बघा प्रेक्षकांनो. स्वीटी शमिका कशा दोघी पण धावत धावत बाहेर आल्यात आणि लगेच ना इकडे सीमाला अंगठे धरून बघितलेलं बघून आई पण म्हणतात सीमा अगं तू काय करतेस, तू अंगठे का धरलेस, काय झालं, शमिका मीतू तुम्ही काही बोललात का तिला असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर मिताली ओरडून म्हणते नाही नाही आई मी काही बोलले नाहीये तिला. आणि प्रेक्षकांनो मी शमिका म्हणते ती भिंत ओलांडून इकडे आली तर मी तिला एवढंच म्हटलं होतं की तुझे नियम तूच तोडलेस असं म्हणून. आणि मिताली बघा कशी बघते शमिकाकडे. तर प्रेक्षकांनो आई म्हणतात अगं मग काय झालं शमिका असं विचारतात शमिकाला. तर स्वीटी पण लगेच सांगते आई आम्ही कधीपासून सांगते तुम्ही असं काही करू नका, त्याची काही गरज नाहीये, पण त्या आमचं ऐकतच नाहीयेत असं म्हणून सांगते. तर सीमा बघा कशी तोंड वाकडे वगैरे करते.
तर स्वीटी परत म्हणते, लेकिन भाभी खुद को ही पनिशमेंट दे रही है. तर आई म्हणतात, सीमा सीमा तू उभी राहा उभी राहा, मला नाही बघवत आहे. तर सीमा उठत म्हणते, नाही आई, मी नियम मोडले ना तर मी पाळायलाच हवेत, नाही तर काय उपयोग आहे असं म्हणून परत अंगठे धरते. तर त्याच्यानंतर आई म्हणतात, बरं झाली तुझी शिक्षा पूर्ण झाली, उठ उठ बाळा तू उभी राहा, चल चल असं म्हणतात. आणि मग सीमा गालातल्या गालात हसते बरं का प्रेक्षकांनो तिथे, आणि आपल्याला खूप त्रास होतोय असं वाट दाखवते आणि म्हणते, ठीक आहे आई, आई तुम्ही म्हणताय म्हणून मी सोडते, फक्त तुमचा शब्द पाळावा म्हणून हे सगळं करते हा मी. तर आई म्हणतात, बरं मोडलास तू नियम, त्याने काही झालं का असं विचारतायत आता. आणि मग प्रेक्षकांनो इकडे बघा, आई म्हणतात, आपण नियमांसाठी नसतो, आपल्यासाठी नियम असतात, कळलं का? अगं तू विचार कर, उद्या काही इमर्जन्सी आली तर आपण काय नियम पाळत बसणार आहोत का? तर सीमा म्हणते, नाही आई, मी तुमच्याकडून हेच शिकले की नियम म्हणजे नियम, म्हणजे जीव गेला तरी चालेल पण नियम हे पाळायचेच, हे मी तुमच्याकडूनच शिकले असं म्हणते हा वरतोड करून इकडे. आणि मग आई म्हणतात, अगं पण मी, तर सीमा म्हणते, नाही नाही आई तुम्ही काहीच बोलू नका, ते मी करणारच आहे असं म्हणते बरं का सीमा. आणि मग तिच्याकडे सगळेजण बघत राहतात. सीमा पुढे म्हणते, मी नियम मोडला म्हणजे मी शिक्षा घ्यायलाच हवी, तशी प्रत्येकाने आपण शिक्षा घ्यायला हवी, तर जे प्रत्येकाने शिक्षा स्वतःहून घेतली तर मला नाही वाटत की काही इश्यू होतील असं म्हणून. तर आई म्हणतात, बरं तुझी शिक्षा पूर्ण झाली आता, बस झालं आता. तर आई आतमध्ये जातात निघून. आणि प्रेक्षकांना ना इकडे सीमा स्वतःशीच इकडे हसते, म्हणजे तिला इथून काय सिद्ध करायचं होतं देव जाणे, पण तिला जे काही सिद्ध करायचं होतं ते तिने सिद्ध केलेलं आहे. कारण तिच्या चेहऱ्यावर जे काही हास्य आहे ते बघून ना मला पण हसायला येते. तर प्रेक्षकांनो आता बघा पुढे ही कशी बोलते ते. तर मिताली सीमाला म्हणते, वहिनी अगं इकडे ये तू, तू तू काय डोक्यावर वगैरे पडलीयस का? अशी भिंत ओलांडून का गेलीस? शिक्षा घ्यावी लागली ना. तर सीमा हसत म्हणते, अगं वेडे डोक्यावर नाही पडलीये मी, तर उगाच डोकं चालवून भिंत क्रॉस केली मी. तर मिताली म्हणते, वहिनी तू काय बोलतेस मला काही कळत नाहीये, म्हणजे असं विचारते. तर लगेच सीमा म्हणते, म्हणजे हेच बघ, मी हे दाखवून दिलं की जर नियम मोडला तर शिक्षा घ्यावी लागणार, मीही घेतली असं म्हणून सांगते पुढे. आता दुसऱ्या कोणी जर का नियम मोडला तर त्यालाही शिक्षा घ्यावी लागणार, कारण मी शिक्षा घेतली आहे ना असं. लगेच मिताली म्हणते, ओ असं आहे का? तर सीमा म्हणते, आणि मी काय आईंसारखे पटकन कुणाला अंगठे सोडायला नाही लावणार आहे. कसं आहे ना, आपल्याला जी गोष्ट दुसऱ्यांकडून करून घ्यायची असते ना तर ती आधी स्वतः करावी आपण गोष्ट असं म्हणते, मग दुसऱ्याला झक मारत ती गोष्ट करावी लागते असं सीमाचं तत्वज्ञान. आणि म्हणते मग आपल्याला त्या गोष्टीचा आपण हवा तसा फायदा करून घेऊ शकतो. तर मिताली असं तिच्याजवळ येते आणि म्हणते, वहिनी तू हे सगळं इतक्या बेमालूमपणे केलंस ना की मलाही कळलं नाही की तू नाटक करतेस, कमाल आहे तुझी असं म्हणते. तर सीमा म्हणते, मग कोण आहे मी? सीमा समीर किल्लेदार. अगं त्या समीरचं नाव लावतेस त्याला तरी जरा तरी किंमत दे. तर आता प्रेक्षकांनो बघा पुढे कशी मजा घडणार आहे ते, कारण सीमा लगेच येते समीरजवळ, समीर आई माझ्यावरती रागावलेत असं म्हणून. तर समीर म्हणतो, काय आई तुझ्यावर रागावले?
तर तेच बरं आहे असं म्हणते, माझी तर केव्हापासूनची ही इच्छा आहे की माझी आई तुझ्यावर रागवावं. तर सीमा बघा कशी बघते. समीर पुढे म्हणतो, काय आहे ना, ती कधीच रागवत नाही ना आणि काय आहे, तिला राग येत नाही या गोष्टीचा मला दुःख वाटतंय, कारण ती जर का रागावली असती ना तर हे जे काही तू वागतेस ना गेले काही दिवस, तर तू वागलीच नसती. तर सीमा बघा कशी बघते. तर समीर म्हणतो, तसंही तुला काय फरक पडतोय सीमा? तर सीमा म्हणते, ऑफकोर्स फरक पडतोय मला, असं कसं म्हणतोस तू? आणि त्यांनी मला शिक्षा केली ना तर मला खूप वाईट वाटलं रे. आणि मग समीर विचारतो काय? तर सीमा म्हणते, मला तुला सांगते काय झालं, मी आणि माझी डायरी आणि पेन ना भिंतीवरती ठेवला होता, चुकून त्याला धक्का लागला आणि तो उचलण्याच्या नादात ना माझ्याकडून भिंत ओलांडली गेली आणि ही शमिका आणि स्वीटी लगेच आईनं जाऊन तक्रारी केल्या की बघा हिने नियम मोडला, हिने नियम मोडला. समीर बघा कसा बघतोय सीमाकडे, तो ना लिटरली हसायला लागलाय सीमाकडे बघून आणि सीमाला कळत नाही समीर का हसतोय, त्यामुळे ती विचारते काय झालं, तू हसतोयस का? तर समीर हसतो आणि म्हणजे ज्याने नियम बनवला त्यानेच तो मोडला असं म्हणून तो हसतो. ए हे नियम, हे घे नियम, हे घे नियम असं म्हणतो, चिडवत असतो. तर समीरला सीमा म्हणते असं होतं चुकून कधी कधी, मी सुद्धा काय ना, मी चुकले तर स्वतःला शिक्षा करून घेतली, मी स्वतःला थोबाडीत मारली. तर आई कशा मला म्हणाल्या माहितीये, अंगठे धरून उभी राहा. तर समीर म्हणतो नाही नाही सीमा, एक गोष्ट तू ना तू विचारात घ्यायला हवी. आता कुठली गोष्ट, समजा अशी चूक दुसऱ्या कोणाकडून तरी झाली असती तर तू शिक्षा केलीच असतीस ना त्यांना. तर सीमा हसत हसत म्हणते हो म्हणजे नाही, म्हणजे म्हणजे मी स्वतःला शिक्षा करून घेणारच होते, पण काय आहे, आई म्हणाल्या ना म्हणून जरा वाईट वाटलं मला. तर समीर म्हणतो मराठीमध्ये ना एक म्हण आहे प्रेक्षकांनो, म्हण कसली बघा, समीर सांगतोय तिला गेंड्याची कातडी. आणि मग तो विचारतो कशी तुझी इतकी गेंड्याची कातडी आहे ग? आणि विचारतो पुढे तुझ्या मनात हा विचार का येत नाहीये की जे काही घडलंय ते समीरला कदाचित माहिती असू शकतं असं त्याला तुला का वाटत नाही, किंवा जर समीरला कळलं तर आपण खोटं बोलतोय तर काय होऊ शकतं, हा कुठलाच विचार तुझ्या मनात का येत नाही सीमा? तर सीमा म्हणते काय? तर समीर ओरडून म्हणतो सीमा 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 असं चिडतो तो आणि म्हणतो जो काही इन्सिडेंट तू मला सांगतेय ना तो ऑलरेडी इन्सिडेंट मला शमिकाने सांगून झालेला आहे. आणि मग सीमा धावत पुढे येते आणि मग समीर विचारतो काय बोलायचंय तुला, की मलाच एक मुळात तुला प्रश्न विचारायचा आहे की तू हे सगळं का करतेस, का एवढा खोटेपणा भरलाय तुझ्यामध्ये, तुला काय वाटलं की हे सगळं तू वागलीस म्हणजे मी माझ्या आईशी जाऊन भांडणार असं वाटलं का तुला? तर सीमा लगेच म्हणते नाही नाही, म्हणजे काय आहे मला हे सांगायचं होतं की म्हणजे मी नियम केले, मी मोडला तर मी स्वतःला शिक्षा करून घेतली, थोबाडीत मारून घेतली, तरी सुद्धा आईनी मला थांबवलं नाही ह्याचं मला वाईट वाटलं. तर समीर लगेच म्हणतो किती खोटं बोलशील का तू, किती खोटं बोलशील, आई तू अंगठे धरायला गेली होतीस तेव्हा आई आली होती तिथे, आईने सांगितलं होतं तुला की हे सगळं करायची काही गरज नाहीये, नव्हती म्हणाली का आई? म्हणाली होती आई तसं, पण नाही तुलाच ते करायचं होतं. आणि ऐक नाही सीमा, तुझ्याबरोबर ना गेली 8 वर्ष संसार करतोय मी, ही माझी आई आहे ना तिला गेल्या 35 वर्षापासून ओळखतोय मी, त्यामुळे कोण किती पाण्यात बुडलेलं आहे हे मला सगळं चांगलं माहिती आहे.
का तू प्रयत्न करतेस माझ्या आईच्या विरोधात माझे कान भरायचे? तर सीमा म्हणते ते तर तसं अजिबात नाहीये. मला कशाचं वाईट वाटलं सांगू का, की मी थोबाडीत मारून घेताना त्यांनी मला थांबवलं नाही रे. नाही म्हणजे कसं आहे, हे जर का त्यांच्याकडून काही चुकलं असतं आणि त्या जर का स्वतःला मारून घेत असल्या असत्या तर मी नक्कीच त्यांना थांबवलं असतं वगैरे. तर सीमाला समीर लगेच म्हणतो झालं तुझं, झालं, तू खोटं बोलतेस सीमा. समीर पुढे म्हणतो ऐक ऐक, हीच चूक जर का दुसऱ्या कोणाकडून झाली असती ना तर तुला आतून उकळ्या फुटल्या असत्या, तुला आनंद झाला असता, तुला असं झालं असतं की क्या बात आहे, आता कसा सापडला किंवा कशी सापडली तावडीत. मग ती माझी आई असती तरी तुला आनंदच झाला असता. ऐक माझं सीमा, काय आहे ना, मुळात तुला सांगतो, हे जे काही नाटकं करतेस ना किंवा नाटकं केली आहेस, भिंत बांधली आहेस, ते काही नियम वगैरे केलेस, हा घरात जो काही गोंधळ घातलायस ना तो घरातल्या प्रत्येक माणसाचा अपमान आहे आणि या चुकीसाठी या जन्मात मी तुला माफ करणार नाही. आणि बरंच झालं, बरंच झालं, परफेक्ट, जे घडायचं होतं की तुझ्या कर्माची फळं तुला मिळायची होती ती तुला मिळाली, असं तो एकदम ओरडून म्हणतो. आणि प्रेक्षकांनो, सीमाचा इथे फोल पचका झालेला आहे. समीरचं म्हणणं तुम्हाला पटलंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. समीर सीमावर चिडून तिकडून निघून गेलाय. त्याच्यानंतर सीमा ना अशी स्वतःलाच अशी परत असं तोंड वेगळं वाकडं करते आणि शी असं म्हणते, डॅमिट असं करते. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर आता प्रेक्षकांना इकडे ना मी सुपरमॅन सुपरमॅन असं म्हणत सानू पळत असते तर आई तिला सांभाळतात आणि म्हणतात सानू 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 थांब आता, ठेवा ते, संध्याकाळची वेळ झाली आहे दिवे लागणीची आणि चला आता आपण शुभन करू. ती म्हणायची की नाही देवाजवळ उभं राहून. आणि मग प्रेक्षकांनो, कशी ग माझी शाणी ती, असं कळतंय का सगळं, असं म्हणून लगेच लाटबीड करून झाले सानूचे. आणि मग देवासमोर दिवा लावतात आई आणि मग सानू आणि आई दोघी मिळून छान शुभन करोती म्हणतात देवासमोर. चला आता हात जोडा आणि म्हणतात शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी, असे छान शुभंकरोती म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर परत एकदा कसं ग माझं छान लेकरू वगैरे असं माया माया करून झाले. चला त्यामुळे का होईना सानूला चांगले संस्कार मिळतात असं म्हणायला हरकत नाही. तर प्रेक्षकांनो आता बघा पुढे काय घडणार आहे ते. सीमा इकडे खुर्चीत बसले काहीतरी करत, समीर तिकडे बॅग भरतोय आणि म्हणतो तुला जस्ट इन्फॉर्म करावं म्हणून सांगतोय, उद्या पहाटे पुण्याला चाललोय. तर समीरला लगेच सीमा विचारते पुण्याला का? तर समीर म्हणतो काम आहे. सीमा विचारते कसलं काम? आणि म्हणते अच्छा म्हणजे तुमच्या बोरथळ केटरिंग कंपनीचं काही काम आहे का असं विचारते. तर समीर हू असं म्हणतो. तर सीमा विचारते परत कधी येणार? तर सीमाला लगेच समीर सांगतो संध्याकाळ होईल किंवा रात्र होईल. मग हे कपडे कशासाठी असं विचारते. आणि मग प्रेक्षकांनो समीर तिला म्हणत असतो अगं पावसाळ्याचे दिवस आहेत आणि तुला पण मी का सांगतो हे सगळं. तर सीमा लगेच काय करते बघा, समीरच्या अगदी जवळ जाते, गळ्यात हात बीत घालते, मिठी वगैरे मारते. तर समीर तिला सांगतो हात काढ.
हात काढ म्हणतो आणि हात असं स्वतःहून काढून टाकतो हात तिचे आणि म्हणतो कामं आहेत मला, मला तिकीटं बुक करायची आहेत. मग समीरला सीमा विचारते तिकीट बुक करायची काय गरज आहे, आपली गाडी आहे ना, ती घेऊन जा, म्हणजे काय आहे तुझी दगदग नाही होणार. तर समीर विचारतो आपली गाडी, आणि ती गाडी कधी मला गाडी आपलीच वाटलीच नाही असं म्हणतो. तर सीमा म्हणते ठीक आहे जशी तुझी इच्छा, असं तोंडबींड वाकडं करते. आणि मग समीर म्हणतो नाही मला एक कळत नाहीये सीमा, हे अचानक नाटकी वागणं काय आहे म्हणजे, नाही काय साध्य करायचंय तुला इथून. तर सीमा विचारते अरे असं काय करतोयस तू, मी तुझ्याशी चांगली वागले तरी तुला प्रॉब्लेम आहे. तर समीर म्हणतो प्रॉब्लेम नाहीये, तू माझ्याशी कधी चांगलं वागशील या गोष्टीची मला सवयच नाही असं समीर म्हणतो. आणि मग सीमाला ताप बीप आलाय का असं चेक करतो बघा तो. तर सीमा त्याच्याकडे बघते, तर समीर तिच्याकडे बघून म्हणतो ताप नाहीये तुला, ताप नाहीये म्हणजे तुझा काहीतरी डाव आहे, डाव ह्या सगळ्यामध्ये असं म्हणते. तर सीमा विचारते डाव, कसला डाव? तर समीर म्हणतो मला कसला माहिती असेल कसला डाव आहे तो, या अडीच घराचं डोकं तुझंच चालतं माझं नाही. तर सीमा म्हणते समीर अरे खरंच तसं काही नाहीये शपथ. तर समीर म्हणतो हे तू म्हणतेस? तर सीमा लगेच म्हणते हो हे मीच म्हणते, बायको आहे मी तुझी समीर असं म्हणते. तुझ्या सगळ्या मीटिंग सक्सेसफुल व्हाव्यात, तुला मोठ्या मोठ्या ऑर्डर्स मिळाव्यात असंच मला वाटतं. तर समीर म्हणतो लगेच असं मला कधी वाटलं नाही. तर सीमा म्हणते ठीक आहे तुला माझ्या चांगुलपणावरती विश्वास ठेवायचा नाही ना, नको ठेवूस, पण मी खरंच मनापासून सांगतेय ऑल the best असं म्हणते. तर समीर म्हणतो thank you, पण ना हे एक गोष्ट स्पष्ट सांगतो तुला सीमा असं म्हणतो, मी पुण्याला गेल्यानंतर जर या घरात काही गोष्टी घडल्या किंवा काय गोष्ट घडली, वाईट गोष्ट घडली किंवा घरातल्या कुणाला त्रास झाला तर जे काही तू हे सगळं वागतेस ना ते सगळं ढोंग होतं असं मी समजेन. तर सीमा म्हणते लगेच समीर अरे काहीतरीच काय बोलतोयस तू. तर समीर म्हणतो आधीच्या एक्सपिरियन्सनी म्हणतोय मी, काय आहे ना विश्वास कमवायला वेळ लागतो आणि आपण तो गमावलाय की नाही विश्वास. आता मी पुण्याला जातोय, मी येईपर्यंत जर काही घडलं नाही, सगळं अलबेल असेल तर मात्र ना मी समजून जाईन की नाही सीमा ना बदलते किंवा मनापासून तू बदलतेस असं वगैरे. तर सीमा पण त्याच्याकडे तोंड वाकडं करून हसते आणि म्हणते अरे यार उगाचच मस्का लावायला लागे मी त्याला, कांड तर होणारच आहे ते. ही जी काही एवढी मेहनत घेतली माझा पॉइंट प्रूफ करण्यासाठी, स्वतःला दोन मारून घेतल्यात मी, अगदी अंगठे पकडलेत, ते काही उगीचच पकडलेत का? याचा वचपा काढेनच मी, असा नाहीतर तसा किंवा कसा काढायचा ते नाही ठरवला, पण ते काढताना तू इथे नसलास ना तर जास्त बरं होईल असं म्हणते. प्रेक्षकांनो बघायचं डोकं कुठंपर्यंत चालतंय ते, हिंद कसं आपलं म्हणजे नाटक केलं आणि त्याचा फायदा ती कसा घेणार आणि समीर नसू दे अशी तिची प्रार्थना चालली आहे. बघूया आता तसंच घडणार आहे का, का तेवढ्यात समीर येऊन टपकेल, काय होतं ते बघत राहूया. तर प्रेक्षकांनो बघा उद्याच्या म्हणजे आता सकाळ उजाडली आहे. शमिका ये 12 नंबर ऑर्डर आहे असं स्वीटी ऑर्डर देते, इकडे डायरीत ते पॅक लिहिते. तर तोपर्यंत वालाच्या बिरड्याची ऑर्डर आली आहे, पॅक करा. तर तोपर्यंत नर्मदाताई म्हणतात बिरडं अगं पण नाही, अरे बापरे तू कॅन्सल कर ऑर्डर, तू बिरडं संपलंय. तर लगेच ना इकडे शमिका म्हणते अगदी थोडं पण नाही आहे कसं विचारते. तर नर्मदाताई म्हणतात अगदी थोडंच आहे, तर कॅन्सल नाही करू शकत ऑर्डर, कॅन्सल केली तर रेटिंग नाही मिळणार आणि म्हणजे हे वाईट होईल हो, काहीतरी करा ना. तर नर्मदाताई म्हणतात, अगं अगदीच थोडा एक प्लेट पण पूर्ण होणार नाही. तर शमिका म्हणते, पाणी घाला ना त्याच्यात थोडंसं. तर स्वीटी म्हणते, शमिका टेस्ट खराब हो जाएगा उसका. तर वहिनी अगं ऑर्डर जाईल ना, काही नाही होत, पाणी घालूया असं चाललंय. आणि प्रेक्षकांना तेवढ्यात आई येतात तर म्हणतात, ए शहाणे, बिरड्यात पाणी घालायला सांगते, सांगू का तुझ्या आईला नाव तुझं? तर शमिका म्हणते, अगं मावशी नाही तर ऑर्डर कॅन्सल होईल आणि बिरडं जरासं पाणी घालून वाढवलं तर काय हरकत आहे, कस्टमरला न देण्यापेक्षा ते बरं ना. तर आई म्हणतात, असं अजिबात करायचं नाहीये, हे चुकीचं आहे शमिका. तर शमिका म्हणते, मावशी त्यांना कळणार आहे का असं विचारते. पण आई म्हणतात, अगं पण आपल्याला कळतंय ना आपण चिटिंग करतोय म्हणून, असं नाही करायचं बाळा. तर लगेच इकडे शमिका विचारते ऑर्डरचं काय? तर आई म्हणतात, ऑर्डर काय, ऑर्डर होईल की पूर्ण. स्वीटी बघा कशी बघते तिच्याकडे. आई पुढे म्हणतात, इथे बाकी सगळी तयारी आहे, घरी थोडे वाल भिजवलेले आहेत माझ्याकडे, मी पटकन बिरडं टाकते की नाही बघ. तर शमिका म्हणते ओके. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात पुढे शमिकाला, शमिका घरच्यासारखं जेवण मिळतं म्हणून आपल्याकडे ऑर्डर्स येतात ना, मग आपण घरच्यासारखंच जेवण द्यायचं, हे असं काही करायचं नाही, कळलं का असं विचारतात. तर शमिका त्यांना आईला म्हणते ओके बॉस. तर स्वीटी विचारते, लेकिन आई आप कहाँ करेगी, इकडे तर दोन्ही गॅस बिझी आहे. तर आई पण म्हणतात, अगं हो की काही हरकत नाही, मी घरच्या गॅसवर करेन असं म्हणतायत. आणि मग आलेच मी असं म्हणून आई तिकडनं निघून जात आहेत. प्रेक्षकांना आता घरात गेल्यावर काय वेगळं घडतंय का बघूया, वालाचं बिरडं होतंय का नाही होत का आणि काहीतरी वेगळंच घडतंय ते बघूया. इंटरेस्टिंग ठरणारा एपिसोड, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहता, एवढा बघितलाय तर शेवटपर्यंत बघतच राहा. तर बाबा इकडे आईंना हाक मारतायत, शुभा बरं झालं तू इथे दिसलीस, मी तिकडेच येत होतो. तर आई विचारतात काय झालं? तर बाबा म्हणतात झालं काही नाही, मी जरा नानांना जाऊन भेटून येतो, बरेच दिवस झाले तो मला बोलवतोय. तर आई विचारतात सगळं ठीक आहे ना? तर बाबा म्हणतात असं सिरियस काहीच नाही, काय तोही आता रिटायर झालाय, त्याला करायला काही उद्योग नाही, माझ्याकडेही काही उद्योग नाही, म्हटलं चला जरा गप्पा मारूया, नाही म्हणजे तुला काही मला सांगायचं असेल तर किंवा त्याला मला काही सांगायचं असेल तर मी जाऊन येतो. तर आई म्हणतात छत्री घेऊन जा, पावसाचे दिवस आहेत. बाबा लगेच हसून आईंना हो म्हणतात आणि तिकडनं जातात बरं का प्रेक्षकांना. आणि तेवढ्यात आई रूममध्ये जात असतात तर सानू तिकडनं येते, I am super girl म्हणून उड्या वगैरे मारते. सीमा येते तिच्या पाठीमागून म्हणते, सानू सानू काय करतेस तू, कशाला धावपळ करतेस, पडशील परत, ही सुपर गर्ल ना कधीच रडत नाही. तर सीमा म्हणते ही सुपर गर्ल पडली ना की मग रडत बसते आणि मग काय सगळ्यांची धावाधाव होते. आई कौतुकाने बघतायत बरं का इकडे सीमाला आणि सानूला. तर सानू म्हणते नाही मम्मा. तर सीमा पुढे म्हणते बरं ठीक आहे, मुद्दामून हा आईंना बघते आणि म्हणते मी जरा बाहेर जाऊन येते आणि हो आतून कडी लावायची, कोणीही आलं तरी दरवाजा उघडायचा नाही, कळलं? तर लगेच सानू पण म्हणते ओके मम्मा. तर सीमा जात असते तेवढ्यात आई म्हणतात अगं सीमा थांब, असं काय करतेस, मी आहे ना इथे. तर लगेच सीमा म्हणते तुम्ही इथे कुठे आहात, तुम्ही तर पंपरूममध्ये असता ना. तर आई म्हणतात म्हणून काय झालं, आम्ही सगळे आहोत, आजूबाजूलाच आहोत, मी ठेवीन तिच्याकडे लक्ष.
तर सीमा म्हणते नाही नाही नको, त्या मागच्या प्रकरणापासून ना मला कोणावरतीही विश्वास नाहीये, मला ना माझ्या मुलीची सेफ्टी जास्त महत्वाची आहे वगैरे असं वरतोड करून सांगते बरं का. आणि म्हणते तुम्हीच बघा ना सानू किती उपद्व्यापी आहे, ते किती धावपळ करते. आणि मग सानूकडे बघून म्हणते आणि हो सानू, तुला आजी आजोबांकडे जायचं असेल ना तर तू बिनधास्त जा, पण काय आहे ना परमिशन घेऊनच जा असं सांगते सानूला. आणि चल मी येते, कडी लावून घे असं म्हणून सांगते. तर लगेच सीमा तिकडनं बाहेर पडते. आई बघा कशा बघतायत सीमाकडे. प्रेक्षकांनो, सीमाचा डाव आहे, बघत राहा तुम्ही, नीट कडी लाव असं परत सांगते सानूला. सानू कडी लावून घेते आणि आई बघा कशा बघतायत सानूकडे. प्रेक्षकांनो, काय होतंय बघा आता उद्याच्या भागामध्ये, कारण उद्याच्या भागातच ते आपल्याला बघायला मिळणार आहे जे काही आपल्याला काल दाखवला होता प्रोमो तो. कारण इकडे ना सानू पडते, सानू पडल्यानंतर उद्याच्या भागामध्ये आई धावत धावत भिंत ओलांडून जात आहेत, कारण सानूला लागलंय त्याच्यासाठी. पण ह्या ज्या गोष्टीचा सीमा कसा फायदा घेते आणि तिनं हे सगळं मुद्दामून केलेलं आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. कारण ती इथे उद्याच्या भागामध्ये आईंना म्हणते मी नियम मोडल्यावर मी शिक्षा घेतली, माझी चूक झाली आणि स्वतःला शिक्षा करून घेतली. मी सानूला समजावून सांगेन की इमर्जन्सीच्या नावाखाली मोठ्याने जरी नियम तोडले तरी आपण नाही तोडायचे. आता जे काय काय करायचं ते तुम्ही ठरवा. तर लगेच आई पण म्हणतात मी शिक्षा भोगलीच पाहिजे आणि अंगठे वगैरे धरून उभे राहत आहेत उद्याच्या भागात. बघूया काय होतंय. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि.